नमस्कार मुलांनो. नमस्कार मॅडम. सांगा बरं, आज कोणता वार आहे? शनिवार. शनिवार, दप्तर मुक्त शनिवार आहे की नाही? मग आज आपण काय करणार आहोत?
आगो आगो.
फुलां फुलांची ओळख करून घेणार आहोत, आहे की नाही? आणि फुलांचं काय करायचंय तुम्हाला? बदकम्मा. पण तुम्ही बदकम्मा करता, पण फुलांची नावं माहित आहे का तुम्हाला? नाही. मग मी आज तुम्हाला फुलांची नावं सांगणार आहे, समजलं? हं? कोणता रंग आहे? लाल. अजून जास्वंदाचे वेगवेगळे रंग असतात. पिवळा जास्वंद असतो, आहे की नाही?
पांढरा जास्त.
पांढरा जास्वंद. सांगा बरं कोणती कोणती असतात? पिवळा, पांढरा, हा. गुलमेहंदी. हे कोणतं फुल आहे? गुलमेहंदी. अं? कोणतं फुल आहे रे हे? आणि याचे पण दो, दोन रंग आहे बघा, दोन तीन रंगाचे असतात. कोणते पाहिले तुम्ही? लाल, गुलाबी. हा गुच्छा, गुच्छा तेरडा असतो. पुन्हा हा गुच्छा आहे बघा, आणि हा सिंगल आहे, फकरी म्हणतो आपण याला. हम्म. त्याच्यानंतर हा कोणता? कुंदेल. अ? आणि याचं दुसरं नाव कोकिळ कंठी. याचे पण वेगवेगळे रंग आहे. हा कोणता आहे?
पिवळा,
याला राणी कलर पण म्हणतात. हं? हम्म. बघा, जास्त डार्क गुलाबी आहे ना, याला राणी कलर म्हणतात. त्याच्यानंतर हा कोणता आहे रे?
पांढरा गुलाब.
गुल पांढरा गुलाब आहे. हा कोणता गुलाब आहे?
पांढरा गुलाब.
तुम्ही गुलाबाचे
गुलाबी.
हा पिवळा, पिवळा, शेंद्री आहे ना, विविध रंगाचे गुलाब असतात.
सेंद्री.
हा आहे, हा कोणता फुल आहे? बहावा.
बहावा.
याचं दुसरं नाव बोंग.
भावा.
हा, याचे पण दोन रंग बघितले मी, एक जांभळा रंग आणि एक गुलाबी रंग. तुम्ही पाहिले का जांभळा? नाही, तो आपल्याकडे गुलाबी आहे ना, गुलाबी आणि जांभळा. त्याच्यानंतर हे माहिती आहे का तुम्हाला? मल मल्ले फुल म्हणता तुम्ही याला?
मोगरा.
हा, आम्ही याला स्वस्तिक म्हणतो. काय म्हणतो?
स्वस्तिक.
स्वस्तिक. याचे पण तीन, दोन तीन रंगाचे असतात. रंग नसतात, पांढराच फुल असतो, पण थोडा जाड पाकळी असते तो एक फुल, आणि याच्या फुलावर फुल असते, असा गुच्छा पण स्वस्तिक असतो. त्याच्यानंतर हा आहे पितभृंगराज. का पितभृंगराज आहे ना आपल्या शाळेत? हा, याचा रंग कोणता आहे?
पिवळा.
पिवळा रंग. कोणता रंग?
पिवळा.
पिवळा रंग. हा कोणता आहे रे? याचं नाव अपराजिता, याला सुपली पण म्हणते. हा हा, याचा रंग कोणता आहे सांगा?
सुपली. निळा.
निळा रंग आहे. कोणता रंग आहे?
निळा.
निळा रंग. याच्यात पांढरा पण असतो, निळा पण असतो, गुलाबी पण असतो. हं? आणि याचं नाव काय आहे सांगा?
पारिजातक.
याचं नाव काय आहे?
पारिजातक.
हा कोणत्या रंगाचा फुल आहे?
पांढरा.
पांढरा. आणि याची दांडी बघा, याची दांडी बघा कशी आहे?
शेंद्री.
शेंदरी. दांडी कशी आहे?
शेंद्री.
शेंद्री. आणि फुल कसं आहे?
पांढरा.
पांढरा. हे खूप नाजूक फुल असते, याचा खूप सुंदर सुगंध येतो, वास येतो, सुंदर वास, सुवास. आणि याचा अंगणामध्ये सडा पडलेला असतो. हे आपल्याला झाडावरून तोडता येत नाही. हे फुलं कुठे पडतात? खाली अंगणात पडतात, खाली पडतात, आहे की नाही?
अंगणा.
त्याच्यानंतर हे पिवळी टर्म टर्मरा, पिवळी टर पिवळी टर्नरा,
पिवळी टर्नरा. पिवळी टर्नरा.
समजला? हा याचा रंग पिवळा, याचा रंग पिवळा.
पिवळा. पिवळा.
आणि फुलं शेंदरी. याचं नाव काय आहे?
शेंद्री. शेंद्री.
शेंद्री. याचा रंग सुद्धा कसा आहे? शेंद्री रंग आहे. त्याच्यानंतर सदाफुली माहित आहे तुम्हाला, ही काय आहे?
सदाफुली. सदाफुली.
सदाफुली. ही नेहमी उगवतात फुलं, आहे की नाही? याचा रंग किती आहे रे?
पांढरा.
पांढरा, गुलाबी, लाल.
गुलाबी. लाल.
लाल बघितले तुम्ही? हम्म. तेरडा आहे ना, हा तेरडा.
तेरडा.
त्याच्यानंतर हे माहित आहे का रे?
हो मॅडम.
सांगा बघू याचं नाव.
मोगरा.
मोगरा. हा कोणता आहे?
मोगरा.
मोगरा.
हो मॅडम.
सांगा बरं.
कर्दळी.
कर्दळी माहित आहे तुम्हाला. हा काय आहे?
कर्दळी.
कर्दळी. अं? याचे पान याचे पानं सुद्धा औषधीचा उपयोग होतो, याच्या पानांचा, मुळांचा. आणि हे देवपूजेमध्ये सुद्धा वापरतात. कर्दळी याचं नाव काय आहे?
कर्दळी.
हा. आणि याला लिली पण म्हणते आणि कणा पण म्हणते, समजलं? लाहूर फूल पण म्हणते याला. बघा याचं नाव आहे डेलिया.
लाली.
नाव काय आहे?
लेलिया.
डेलिया. याचे पण वेगवेगळ्या रंगाचे आहेत फुलं, आहे ना? हे बघा इथेच आहे. हा गुलाबी रंग आहे, हा थोडासा जांभळा रंग आहे, हा राणी कलर आहे, आहे ना? अं? याचे पण वेगवेगळ्या रंगाची फुलं मिळतात. याचं नाव काय आहे? डेलिया, लाहूर फूल.
डेलिया. लाल फूल.
हे कोणतं आहे?
झेंडू.
झेंडू. हे कोणतं आहे?
झेंडू.
झेंडू. बघा, झेंडू मध्ये पण पिवळा, डार्क पिवळा, हा हा थोडासा शेंद्री पिवळा येतो आहे की नाही, आणि पिवळा असतो आहे की नाही. हे हा सिंगल आहे आणि जाड पण झेंडू असतो. त्याच्यानंतर हे माहित आहे, अ, हा फुल कोणतं आहे? अबोली.
अबोली.
कोणता फुल आहे?
अबोली.
अबोली. याचा याची काय याचं काय बनवतात माहित आहे?
घा गजरा.
गजरा. याच्यामध्ये दोन रंग बघितले आहे मी. एक अबोली, हा याचा रंग कोणता आहे?
अबो
अबोली. लाल नाही, हा लाल आहे का? नाही. बघा, लाल रंग याला म्हणतात. याला म्हणतात का लाल रंग? नाही, याला अबोली कलर म्हणतात. काय म्हणतात?
अबोली.
अबोली कलर. तो आणखी मिरची जास्वंद म्हणतो याला.
मिरची.
बघा, हा मिरची सारखा आहे ना फुल, म्हणून याला काय म्हणते? मिरची, मिरची जास्वंद.
मिरची जास्वंद.
हा मिरचीचा फुल नाही आहे, पण या फुलाचं नाव मिरची जास्वंद, जास्वंद म्हणतात याला. हा?
मिरची लाल.
याचा रंग कोणता आहे रे? लाल. याचा रंग लाल.
लाल.
त्याच्यानंतर जास्वंद आहे ना, हा कोणता आहे?
जास्वंद. जास्वंद.
जास्वंद. हे बघा, हा गुच्छा जास्वंद आहे या आणि हा सिंगल जास्वंद आहे आणि याच्यामध्ये पिवळा रंग पण आहे.
सिंगल.
समजले तुम्हाला? असे आपण किती रंगाची फुलं पाहिली रे? खूप सारे रंग पाहिले ना?
हो मॅडम.
आता रोज परिटा पाठामध्ये आजचा फुल म्हटलं की तुम्ही सगळ्या रंगांची नावं, फुलांची आणि रंगांची नावं सांगायची. सांगाल ना?
हो मॅडम.
चल कोणचं माटे
आणि आता आपण या फुलांपासून काय करता तुम्ही?
बदकम्मा.
बदकम्मा. चला बदकम्मा करूया.
आंबाचे.